आज बंगाल वाचवलं नाही तर उद्या महाराष्ट्र वाचणार नाही. बंगालच्या बॉर्डरवरची ही दृश्य बघा. हजारो लाखो लोक बंगालच्या बॉर्डरवरती जमा झालेले आहेत. बंगालमधल्या काही लोकांनी तर व्हिडिओ शेअर केल्यात.
लिटरली 2 दिन हुआ है एसआईआर को चालू हुए और मुझे देख के ये बहुत ताज्जुब लग रहा है कि न्यू टाउन का आधा से ज़्यादा बस्ती खाली हो चुका है। जहाँ हज़ारों की तादाद पे लोग रहते थे, वहाँ सिर्फ और सिर्फ 10-15 लोग बचे हुए हैं।
मोहल्लेच्या मोहल्ले खाली होत आहेत.
Vacant land where they have been settled for over 10 to 20 years now have been left in peace.
लोकांनी आधार कार्ड पाण्यात फेकून दिलेत. ही सगळी लोक आपल्या देशामध्ये अनधिकृतपणे येतात, इथे फेक डॉक्युमेंट बनवतात, वोटिंग कार्ड बनवतात आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये स्थलांतरित होतात आणि याचा सरळ परिणाम आपल्या सर्वांवरती होतोय. गुन्हेगारी वाढते, सरकारी योजनांचा ही लोक लाभ घेतात. हे जर असंच चालू राहिलं ना तर भारताचा पुन्हा एकदा तुकडा पडेल आणि बांगलादेश किंवा पाकिस्तान बनेल. पण असं होणार नाही, कारण आहे SIR, special intensive revision, जी बंगालमध्ये सुरू झाल्यानंतर हे सगळी लोक बॉर्डरवरती जमा व्हायला सुरुवात झाली. टाइम्स ऑफ इंडियाचा एक आर्टिकल आहे, त्यात त्यांनी सांगितलंय की कमीत कमी 2 करोडपेक्षा जास्त इमिग्रंट भारतात राहत आहेत. 2 करोड हा काही साधा आकडा नाहीये. तर हे 2 करोड लोक भारतात कसे आले आणि याचा परिणाम आपल्या सर्वांवरती कसा होईल हेच आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. नमस्कार, मी मोनेश शेलार आणि तुम्ही पाहताय Mukkam Post Maharashtra. तर बांगलादेशमधनं येणारे हे घुसखोर बंगालमध्येच का सापडतायत? तर कारण आहे तिथली टीएमसी सरकार, म्हणजेच ममता बॅनर्जीची सरकार. टीएमसी या सर्वांचा वापर वोट बँक म्हणून करते. आता जेव्हा बंगालमध्ये SIR लागू झालं तेव्हा सर्वात जास्त हंगामा हा ममता बॅनर्जी आणि टीएमसीनेच घातला होता. भारतातल्या इतर विरोधी पक्षांनी सुद्धा त्यांना सपोर्टच केलेला आहे, कारण आता बंगालमध्ये 2026च्या निवडणुका लागणार आहेत आणि जर हे सगळे इमिग्रंट्स या SIR through जर बाहेर फेकले गेले तर टीएमसीची सत्ता किंवा टीएमसीची वोट बँक तिथे खराब होईल, त्यांना धोका निर्माण होईल. आणि यात आश्चर्य म्हणजे ह्या ज्या काही ममता बॅनर्जी आता SIRचा विरोध करतायत त्याच एक वेळ या सर्व अनधिकृत किंवा इमिग्रंट लोकांबद्दल आवाज उठवत होत्या. त्यांची संसदेतली ही व्हिडिओ बघा आणि आता त्या ममता बॅनर्जी हे बोलताय.
কিন্তু আমি এটুকু বলতে পারি, অসহায় মানুষ যদি বাংলায় দরজা খটখটানি করে, আমরা
बांगलादेश, म्यानमार या देशांमधनं बंगालमध्ये येणं सोपं आहे, कारण इथली जी बॉर्डर आहे ना ती पाकिस्तान सारखी सेफ नाहीये किंवा सेक्युअर केलेली नाहीये. आणि इथे जर बॉर्डर सुरक्षित करण्याचं काम सुरू झालं तर इथलीच लोक त्याला विरोध करताय. या क्लिपमध्ये बघा.
ठीक सामने में ये बॉर्डर है और ये बॉर्डर जहां पे फेंस बनाने की कोशिश की जा रही थी, जिसके बाद 18 तारीख को बांग्लादेश बॉर्डर गार्ड्स ने ऑब्जेक्शन जताया और यहाँ के जो ग्रामीण थे और बांग्लादेश की तरफ के ग्रामीण, उन लोगों के बीच में भी झड़पें हुई।
मागे यूट्यूबवरती काही व्हिडिओज आल्या होत्या ज्या चांगल्याच व्हायरल झाल्या होत्या, ज्याच्यामध्ये दोन युट्यूबर सांगत होते की भारतामध्ये कशा प्रकारे जायचं. एकाने तर एकदम इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवलेली आणि एकाने तर प्रॉपर ब्लॉग बनवलेला की भारतामध्ये कसं घुसायचं म्हणून.
কোনো প্রকার ভিসা লাগবে না, কোনো প্রকার পাসপোর্ট লাগবে না, আমি এখন ভারতে ঢুকে যাব। চাইলে কিন্তু আমার মতো ভিসা পাসপোর্ট ছাড়া ভারতে আসতে পারবেন। এইদিকে এই যে রাস্তা দেখতেছে, এই রাস্তা সরাসরি কিন্তু ভারতে।
এখন হচ্ছে ইন্ডিয়াতে আসছি, এটা হচ্ছে কাটাতার ছিল, কাটাতার পার হয়ে এখন ইন্ডিয়ার ভিতরে ঢুকছি।
इथल्या जंगल आणि बॉर्डरचा ही लोक फायदा घेऊन भारतात येतातच, पण काही लोक तर अशी सुद्धा आहेत जे लिगली येतात, म्हणजे व्हिसा, आता व्हिसा कोणता तर टुरिस्ट व्हिसा किंवा मेडिकल व्हिसा, आणि मग इथं आल्यानंतर त्यांचा व्हिसा जेव्हा संपतो तो व्हिसा संपल्यानंतर सुद्धा ही लोक भारत सोडत नाहीत आणि मग इथेच राहतात. हे तर एकाने सांगितले.
আপনার জন্ম কোথায়?
আমার জন্ম বাংলাদেশে। আমার চোখের ডাক্তার দেখানোর জন্য এখানে আসা হয়েছিল।
20 বছর ধরে আছেন?
হ্যাঁ।
20 বছর ধরে আপনার ছেলে রয়েছেন চোখের ডাক্তার দেখাতে?
আমরা এসেছিলাম, ডাক্তার দেখাইছি, এই ডাক্তার ওই ডাক্তার পাল্টাপাল্টি করে
তাতে 20 বছর লেগে গেছে।
হ্যাঁ, তা সুরাই আর যেতে পারিনি।
बंगालमध्ये ही लोक येतात, इथलेच एजंट त्यांना थोड्याशा पैशासाठी सर्व डॉक्युमेंट्स बनवून देतात. एवढंच नाही तर टीएमसीचे कार्यकर्ते स्वतः यांना डॉक्युमेंट्स आणून देतात, हे सुद्धा त्यांनीच सांगितलंय.
ভোটার কার্ড কিভাবে বানালেন?
ডকুমেন্টস দিয়েছিল আমাদের পাড়ায়, সব ডকুমেন্টস সব দিয়ে গেছিলো, যে ওই ডকুমেন্টস ফিল আপ করে জমা দিয়েছিলাম।
কোন দলের লোকেরা গিয়েছিল আমাদের কাছে?
আমাদের টিএমসির দলে।
টিএমসি দলের লোকেরা গিয়ে কি করলো?
ওরা ওই আপনার ওই কাগজ ফাগজ দিল, দিয়ে ফর্ম দিল, দিয়ে ফর্ম সই করে জমা দিলাম। তারপরে ওই স্কুল ফর্ম ফিল আপ করে জমা দিলাম, দিয়ে ভোটার কার্ড আসলো স্কুল তখন।
তোমরা কি ভোট দিতে?
হ্যাঁ, ভোট দিয়েছি আমি।
কিসে ভোট দিতে?
या लोकांना बंगालमधली सरकारी योजना सुद्धा टीएमसी मार्फत पुरवली जाते. आणि यापेक्षा भयंकर म्हणजे काही लोक तर इथं स्वतःचा मुस्लिम धर्म सोडून हिंदू बनतात आणि या योजनांचा फायदा घेतात आणि मग हे सर्व लोक भारतातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये राहायला जातात. काही रिपोर्ट्सनुसार या सर्व इमिग्रेंटचा महाराष्ट्रामध्ये येण्याचा आकडा सर्वात जास्त आहे. म्हणजे विचार करा ना, तुम्ही ज्या ठिकाणी राहताय, तुम्ही ज्या गावामध्ये, ज्या शहरामध्ये राहताय, त्याच्या आजूबाजूच्या झोपडपट्ट्यांमध्ये हे सर्व बांगलादेशी आणि म्यानमारी रोहिंग्या मुस्लिम लोक येऊन घुसखोरी करतायत, तिथं राहतायत आणि याचा त्रास तुम्हाला, तुमच्या घरातल्या महिलांना होतोय किंवा होण्याच्या चान्सेस सुद्धा आहेत. म्हणजे किती मोठा धोका तुमच्या घरावरती आहे. आणि यापेक्षा पुढचं पाऊल म्हणजे झारखंडमधली घटना, जिथे हे बांगलादेशी मुस्लिम लोक किंवा म्यानमारचे मुस्लिम रोहिंग्या भारतामध्ये येतात, झारखंडमध्ये येतात, तिथल्या आदिवासी महिलांशी ते लग्न करतात, त्यांचा धर्म परिवर्तन करतात. इथल्या निवडणुकांमध्ये आदिवासी महिलांना रिझर्वेशन असल्यामुळे या महिलांथ्रू ते निवडणुका लढतात आणि मग या महिलांना एकतर काही जास्त लिहिता वाचता येत नसतं आणि मग यांचं जे काही संपूर्ण कंट्रोल आहे ते हे पुरुष करतात आणि अशा प्रकारे भारतीय राजकारणात सुद्धा हस्तक्षेप करतात.
जो आदिवासी महिलाएं हैं, उनके साथ बांग्लादेशी घुसपैठिए शादी कर रही है। हिंदू और मुसलमान का सवाल नहीं है। हमारे यहाँ जो लोकसभा का चुनाव लड़ती हैं महिला, आदिवासी कोटे से लड़ती हैं, उनके पति मुसलमान हैं। जिला परिषद की जो अध्यक्षा हैं उनके पति मुसलमान हैं। मुखिया जो आदिवासी होते हैं, और ये टोटल जो है आप समझे हमारे यहाँ 100 आदिवासी मुखिया है जो आदिवासी के नाम पर है और उसके पति जो है सभी के सभी मुसलमान।
आणि हे सर्व त्या लोकांनीच सांगितलंय. ही क्लिप बघा.
अच्छा।
मान लीजिए हमारा बरेठ विधानसभा अभी एसटी सीट है, यहाँ से आप ना मुखिया में खड़ा हो सकते हैं, ना समिति, ना ही वार्ड।
हाँ। हाँ। हाँ।
तो इसके कारण आदिवासी से शादी खुशी राजी से शादी होता है और करते हैं जी,
तो मतलब तो आप सिर्फ चुनाव लड़ने के लिए कि मतलब क्योंकि आपको चुनाव लड़ना है इसलिए आप आदिवासी की लड़कियों से शादी करते हैं।
जी इसीलिए करते हैं। हाँ, हिंदू कास्ट में भी किए हैं, मुसलमानों ने भी किए हैं।
हाँ।
चुनाव
मतलब सिर्फ मुख्य उद्देश्य यही होता है कि हम चुनाव लड़ सकें, इसीलिए हम।
से चुनाव लड़ना है। इस
याच सर्व गोष्टींचा फायदा घेऊन भारतातलं धार्मिक संतुलन बिघडवलं जातं.
मुसलमानों की आबादी क्यों नहीं बढ़ेगी?
हाँ।
हम दो हमारे दो नहीं है, हम दो हमारे बहुत सारे हैं।
हाँ। मतलब।
4 बच्चे, 5 बच्चे, 8 बच्चे मुसलमानों के हैं, तो आबादी तो बढ़ेगी।
10 बच्चे भी हो है।
10 बच्चे आबादी तो
आप लोगों में से है किसी के पास?
हाँ,
बढ़ेगी।
किसके?
एक दर्जन मेरा है, 12 बच्चा है, अभी 11 जिंदा।
12 बच्चे हैं।
आणि हे जर वेळीच थांबलं नाही तर झारखंड उद्या मिनी बांगलादेश बनेल. हेच लोक भारतात आतंकवादी कारवाया करतील आणि भारताला आतून पोखरतील. आधीच भारताची लोकसंख्या ही भारतासाठी श्राप बनलेली आणि त्यात अजून अशा घुसपेटींची भर म्हणजे मग भारताचे चांगलेच दिवाळे निघतील. भारतात सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होईल, भारतात रोजगारीचा प्रश्न निर्माण होईल, उद्योगधंदे सगळे बाहेरची लोक घेऊन जातील आणि मग जो इथला स्थानिक रहिवासी आहे त्याच्या हाताला काहीच उरणार नाहीये.